नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण हा व्हिडिओ पाहत असताना कदाचित तुम्हाला असं वाटेल की अरे, हे तर माझ्याबद्दल बोलतायत. जर तुम्ही 40च्या पुढे असाल, सकाळी उठल्यावर शरीर जड वाटत असेल, लवकर थकवा येत असेल, वजन वाढत चाललं असेल, चेहऱ्यावर तेज कमी झालं असेल, केस गळत असतील, पोट साफ होत नसेल आणि कोणताही आजार नसतानाही तुम्ही नेहमी थकलेली वाटत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 40 नंतर शरीरात काय बदल होतात? वयाच्या 40 नंतर आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम मंदावतो, हार्मोन्समध्ये बदल होतात, पचनशक्ती कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरात विषारी घटक, टॉक्सिन्स साठायला लागतात. हे टॉक्सिन्स म्हणजे काय? हे टॉक्सिन्स म्हणजे चुकीचं खाणं, जास्त तेलकट, तिखट, गोड पदार्थ वेळेवर न खाणं, कमी पाणी पिणं, झोपेचा अभाव, ताणतणाव आणि व्यायामाचा अभाव. हे सगळं मिळून शरीर हळूहळू आतून घाण करतं. डिटॉक्स म्हणजे काय? डिटॉक्स म्हणजे शरीरात साचलेली घाण, विषारी घटक आणि नको असलेले पदार्थ नैसर्गिक पद्धतीने शरीराबाहेर काढणं. डिटॉक्स म्हणजे उपास नाही. डिटॉक्स म्हणजे औषध नाही. डिटॉक्स म्हणजे महागडे पावडर नाही. डिटॉक्स म्हणजे योग्य सवयी. डिटॉक्स म्हणजे नैसर्गिक उपाय. डिटॉक्स म्हणजे शरीराला आराम देणं. 40 नंतर शरीराचे डिटॉक्स कमी करावे? सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. सकाळी उपाशी पोटी गरम पाणी. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी 1 ते 2 ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे पोट साफ होतं, आतडी स्वच्छ होतात, टॉक्सिन्स बाहेर पडतात, वजन कमी होण्यास मदत होते. आठवड्यातून 3 दिवस गरम पाण्यात थोडं लिंबू किंवा मध घालू शकता. डायबिटीस असेल तर मध टाळा. पचनसंस्थेचा डिटॉक्स सर्वात महत्त्वाचं. 40 नंतर सर्वात आधी बिघडते ती पचनसंस्था. जर पचन नीट नसेल तर कोणताही उपाय काम करत नाही. जेवताना घाई नका करू, अन्न चावून खा. रात्री हलकं जेवण करा. झोपण्याआधी 2 ते 3 तास काही खाऊ नका. आठवड्यातून एकदा भात, वरण, तूप असा साधा आहार घ्या. हा देखील डिटॉक्सच असतो. 3. हिरव्या भाज्या आणि फळांचा वापर. हिरव्या भाज्या म्हणजे नैसर्गिक डिटॉक्स मशीन. पालक, मेथी, शेवगा, कोथिंबीर, काकडी, दोडका. फळांमध्ये पपई, सफरचंद, संत्री, डाळिंब. हे सगळं शरीर आतून स्वच्छ करतं.
4. पाणी, पण योग्य पद्धतीने. फक्त जास्त पाणी पिणे पुरेसे नाही, योग्य वेळी पाणी पिणं महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावर, जेवणाच्या 30 मिनिटांआधी, जेवणानंतर 1 तासाने. जेवताना जास्त पाणी टाळा. मानसिक डिटॉक्स सर्वात दुर्लक्षित. 40 नंतर फक्त शरीर नाही, मनसुद्धा थकलेलं असतं. घर, मुलं, जबाबदाऱ्या, अपेक्षा, ताणतणाव. रोज 10 मिनिटं स्वतःसाठी ठेवा. शांत बसणं, प्राणायाम, नामस्मरण, आवडतं संगीत. मन शांत झालं की शरीर आपोआप हील होतं. 6. झोप, नैसर्गिक डिटॉक्स. झोप म्हणजे शरीराचा रिसेट बटन. रोज किमान 7 तास झोप गरजेची आहे. उशिरा झोपणं टाळा. मोबाईल दूर ठेवा. रात्री झोपेतच शरीर टॉक्सिन्स बाहेर काढतं. 7. आठवड्यातून एक हलका दिवस. आठवड्यातून एक दिवस हलका आहार घ्या. त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता फळं, सूप, भाजी, भाकरी, ताक. यामुळे शरीराला आराम मिळतो आणि डिटॉक्स प्रोसेस सुरू होते. 40 nantar detox केल्याचे फायदे. वजन नियंत्रणात राहतं, पोट साफ होतं, त्वचेवर तेज येतं, केस गळणं कमी होतं, थकवा कमी होतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते, मन प्रसन्न राहतं. मैत्रिणींनो, शेवटचा महत्त्वाचा संदेश. 40 नंतर स्वतःकडे दुर्लक्ष करणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं. तुम्ही घरासाठी सगळं करता, आता थोडं स्वतःसाठीही करा. डिटॉक्स म्हणजे फॅशन नाही, डिटॉक्स म्हणजे गरज आहे. मैत्रिणींनो, जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, तुमच्या आई, बहीण, मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच उपयुक्त माहितीकरता आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.